इंडिया सिक्युरिटी प्रेसवर अतिरेकी हल्ला उधळून लावला. कामगाराला दिसून आला होता बॉम्ब. चार अतिरेकी ठार, एक ताब्यात. नाशिक रोड येथील इंडिया सिक्युरिटी प्रेसवर अतिरेकी हल्ला झाल्याने एकच खळबळ उडाली. सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान प्रेसच्या आवारात कर्मचाऱ्याला बॉम्ब दिसला आणि गोळ्यांचा आवाज आल्याने त्यांनी घाबरत पळत जाऊन सीआरएफ यांना कळविले. बॉम्बची खबर मिळताच यंत्रणा सतर्क झाली. तात्काळ नाशिक पोलीस आयुक्तालयात खबर देण्यात आली. खबर मिळताच सीआरएफचे जवान, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्ब शोधक आणि निकामी करणारे पथक, अग्निशमन दल, रुग्णवाहिका आदी यंत्रणा वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दाखल झाली. अचानक पोलिसांचा फौजफाटा पाहून प्रेसमधील कर्मचारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. बॉम्बचा आवाज आल्याने परिसरात चर्चा सुरू होऊन भीती निर्माण झाली. प्रेसकडे येणारे रस्ते सामान्यांना बंद करण्यात आले. कर्मचाऱ्याला ज्या ठिकाणी बॉम्ब दिसला तिथे अतिरेक्यांनी पाच जवानांना ठार करून परिसरात आग लावली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूचना दिल्यानंतर संपूर्ण यंत्रणेने सतर्कतेने अतिरेक्यांच्या दिशेने मोर्चा वळविला. आत जाताच रस्त्यावर अतिरेक्यांनी एक नागरिकाला ठार केले होते. यंत्रणा जागे झाल्याचे लक्षात येताच अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. जीवाची पर्वा न करता संपूर्ण यंत्रणेने क्रॉस फायर करीत अतिरेक्यांचा यमसदनी पाठवण्याचे सर्व यंत्रणांच्या तळमळीने अखेर अतिरेक्यांना घेरण्यात आले. सर्व लपून बसलेल्या अतिरेक्यांना आत्मसमर्पण करण्यासाठी आवाहन करण्यात आले, पण अतिरेक्यांकडून गोळीबार करण्यात आल्यानंतर चारो बाजूंनी यंत्रणा अतिरेक्यांवर तुटून पडली आणि अतिरेक्यांना यमसदनी पाठविले. कारवाईत पाच अतिरेक्यांपैकी चार अतिरेक्यांना ठार करण्यात यंत्रणेला यश आले. कारवाईत सीआयएसएफचे पाच जवान ठार झाले. अग्निशमन दलाने तात्काळ दखल घेऊन आग विझविली. बॉम्ब शोधक पथक आणि श्वान लकीने संपूर्ण परिसर तपासून झाल्यानंतर यंत्रणेला हिरवा सिग्नल दिल्यानंतर जवानांनी जखमींना दवाखान्यात हलविले. रुग्णवाहिकेतील डॉक्टरांनी जखमींना तपासून प्राथमिक उपचार देत वाचविण्याचा प्रयत्न करीत होते. बॉम्ब आणि गोळ्यांच्या आवाजाने परिसरात भीती निर्माण झाली होती. संपूर्ण कारवाई झाल्यानंतर सीआयएसएफचे कमांडर ब्रिज यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अचानक अतिरेकी हल्ला झाल्यास त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी यंत्रणेसाठी मॉकड्रिल घेण्यात आल्याचे घोषित करण्यात आल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. इंडिया सिक्युरिटी प्रेसचे प्रबंधक लोकेश मीना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे commander Brijbhushan, deputy commander Rigved Sawant, सहाय्यक कमांडर विजय सोनवणे, कीर्ती कुमार, प्रदीप वसावे, निर्मित लांबोस, जोगेश रुपेश कुमार, अरविंद जाधव, संतोष गवांडे, विजय कुमार सह पंच्याहत्तर जवान, त्वरित प्रतिक्रिया दलाचे एस के चव्हाण यांच्यासह आठ दहशतवादी विरोधी शाखेच्या प्रगती जाधव सह दहा अतिरेकी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी सह दोन नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, विशाल साळुंके, अर्चना सोनवणे, विनोद भुसे, सचिन गवते, बॉम्बशोधक पथकाच्या पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव राणे, भूषण खैरनार, अजय भविष्करू, अनिल केदारे, ज्योतिराम गायकवाड, फिरोज मुलानी, चंद्रकांत कुमावत, किरण निकम, श्वान लकी आदींनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या मॉकड्रिलमध्ये सहभाग घेऊन कारवाई यशस्वी केली.
आज I S P में मॉक एक्सरसाइज यहाँ पर की गई थी और मॉक एक्सरसाइज जो है ये मल्टी एजेंसी होती है, जिसमें सी I S F, local थाना, B D D S local police और Q R T local police और I S P management के अधिकारीगण इसमें सब में सभी इसमें पार्टिसिपेट करते हैं। और आज जो मॉक एक्सरसाइज थी, ये I S P press के ऊपर एक आतंकवादी घटना को अंजाम देने की कोशिश करते हुए पांच आतंकवादियों के द्वारा, जिस पर सभी एजेंसियों को कम्युनिकेट किया गया और बहुत जल्दी सारी एजेंसियां असेंबल हो गई और जिसमें लगभग सी I S F के सत्तर जवान और लोकल पुलिस के इकहत्तर लोग, मैनेजमेंट I S P K officers, तो सभी ने इसमें त्वरित कार्रवाई करते हुए जिसमें से चार आतंकवादियों को, जो कि I S P press के अंदर घुसने की कोशिश कर रहे थे आर्म्स अम्यूनिशन के साथ, उनको सभी एजेंसियों ने कोऑर्डिनेट करते हुए बहुत कम समय में उनको न्यूट्रलाइज कर दिया, जिसमें चार आतंकवादी मारे गए और एक आतंकवादी को जिंदा पकड़ लिया। ये मॉक एक्सरसाइज का उद्देश्य होता है कि इसमें जो जो शॉर्ट कमिंग्स होती हैं, हमारी जो कमियां रह जाती हैं जिस भी एजेंसी के तरफ से, उन कमियों को नोटिस किया जाता है, उन पर दोबारा से चिंतन और मनन किया जाता है, ताकि कभी भी रियल सिचुएशन इस तरह की आए तो वो गलतियां कम से कम हों और फोर्स और ज़्यादा बेहतर तरीके से अ, किसी भी आतंकवादी घटना को न्यूट्रलाइज करने में कामयाब हो सके। Thank you, जय हिंद।